मी जामखेडचा भाई आहे. तुला दुकान चालवायचं असेल तर मला महिन्याला 10,000 रुपये हप्ता दे. पोलिसांना सांगितलं तर तुझं दुकान जाळून टाकेल असं म्हणून फिर्यादीच्या खिशातील 3,000 रुपये बळजबरीनं काढून घेतले. तसेच हातातील चाकूनं फिर्यादीच्या गळ्यावर मारण्याचा प्रयत्न करत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी एका गावगुंडानं दिली आहे. ही कसली दहशत, कायदा व सुव्यवस्था ढासळली का असाच प्रश्न जामखेडमधील नागरिकांना पडलाय. सध्या जामखेडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 13 9 12 झालेत. त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रताप उर्फ बाळू हनुमंत पवार, राहणार सारोळा, तालुका जामखेड असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी दुकान मालक सूरज शिवाजी जाधव, राहणार खांडवी, तालुका जामखेड यांनी काल जामखेड पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की मी माझ्या कुटुंबासमवेत तालुक्यातील खांडवी या ठिकाणी राहत आहे. माझे जामखेड शहरातील खर्डा चौक या ठिकाणी सोन्याचं दुकान आहे. 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता माझे नातेवाईक अनिल पवार व मी आमच्या दुकानात बसलो होतो. यावेळी त्या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीचा आरोपी प्रताप उर्फ बाळू हनुमंत पवार, राहणार सारोळा, तालुका जामखेड हा माझ्या दुकानात आला व मला म्हणाला की दुकान सुरू ठेवायचं असेल तर मला दर महिन्याला 10,000 रुपये हप्ता द्यावा लागेल. तेव्हा मी त्याला देण्यास नकार दिला. त्यामुळे त्यानं मला शिवीगाळ करून म्हणाला की तुला माहीत नाही मी जामखेडचा भाई आहे असं म्हणून मला मारहाण केली व त्याच्या कमरेला असलेला धारदार चाकू काढून माझ्या गळ्याला दिशेनं फिरवला. मात्र मी तो वार खाली वाकून हुकवला. नंतर त्यानं आत्ताचे आत्ता 10,000 रुपये दे असं म्हणत खिशातील 3,000 रुपये बळजबरीनं काढून घेतले. तसेच तू जर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर तुला जीवे मारून टाकेल व तुझे ज्वेलर्सचं दुकान पेटवून देईल अशी धमकी दिली. वाद सोडवण्यासाठी फिर्यादी जाधव यांचे नातेवाईक अनिल पवार हा आला असता त्याला देखील शिवीगाळ केली. आरोपी बाळू पवार एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने दुकानाबाहेर येऊन हातातील चाकू हवेत फिरवत आरडाओरडा करून दहशत पसरवली. त्यामुळे घाबरून परिसरातील काही दुकानदारांनी आपल्या दुकानाचं शटर खाली ओढलं होतं. तसेच रस्त्यावरील लोक घाबरून त्या ठिकाणाहून पळून गेले. कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 13 9 12 वाजलेत का असा प्रश्न या प्रसंगावरून उपस्थित होतोय. गुन्हा दाखल करण्यात आलेला वरील आरोपी बाळू पवार यांना अनेक वेळा जामखेड शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. भरदिवसा खंडणी मागितली जाते, तसेच अनेक वेळा शहरात हाणामारीचे देखील प्रकार घडले आहेत. त्यामुळे जामखेड तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 13 9 12 वाजलेत का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.